कुठली टीम बरी वाटते आपल्या I P L?
दहा टीम आणि परवाचा ऑप्शन जर का म्हणलास ना, तर मला वाटतं लखनौ आणि पंजाबनी चांगली चांगली टीम गोळा केली.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. क्रिकेटच्या गप्पा का? क्रिकेटच्या गप्पा. मलाही काही प्रश्न होते.
हा हा विचारा.
विराट कोहली संपला, विराट कोहली संपला. विराट आणि रोहित मध्ये वाद सुद्धा आहे. मला तर असंही वाटते की विराट आणि सौरव मध्ये पण वाद आहे.
पुण्याचे का तुम्ही?
हो, अर्थातच. क्रिकेट संपलं हो, क्रिकेट संपलं, क्रिकेट संपलं. तुम्हाला तुम्हाला काय जर एक्सक्लुझिव्ह हवा असेल ना तर माझी मुलाखत घ्या, आतल्या बातम्या देतो तुम्हाला.
हा हा
तुम्हाला कसं काय कळलं ते पुण्याचे आहेत?
प्रश्न विचारतोय सांगून विधानं करतात ते पुणेकर.